नमस्कार. आज तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालयात झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत अडोतीस निर्णय घेण्यात आलेले आहेत. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे सुद्धा उपस्थित होते. कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ, अनुकंपा धोरण लागू राहणार नाहीये. ग्राम रोजगार सेवकांना आता दर महिन्याला आठ हजार रुपये मानधन तसेच प्रोत्साहन अनुदान मिळणार आहे. ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह भुयारी मार्गाच्या कामाला गती देणार. एम एम आर डीला बिनव्याजी दुय्यम कर्ज सहाय्य देण्यास मान्यता. ठाणे वर्तुळाकार मेट्रो रेल्वे प्रकल्पाच्या कामास गती देणार. बारा हजार दोनशे कोटीची सुधारित आराखड्यास मान्यता. ठाणे ते बोरिवली भुयारी मार्गासाठी पंधरा हजार कोटी कर्जरूपाने उभारणार. देशी गाईच्या पालनपोषणासाठी अनुदान योजना. भारतीय खेळ प्राधिकरणाला आकुर्डी, मालाड व वाढवण येथील जागा नॅशनल सेंटर ऑफ एक्सलन्स उभारणार. रसायन तंत्रज्ञान संस्थेस ठाणे येथील मौजे खिडकाळीची जागा. राज्य जलसंपत्ती माहिती केंद्र व्यवस्थापन जलस्रोताचे उत्तम नियोजन करणार. जळगाव जिल्ह्यातल्या भागपूर उपसा सिंचन योजनेस सुधारित मान्यता, तीस हजार हेक्टर जमीन सिंचनाखाली येणार. लातूर जिल्ह्यातील हसाळा, उंबरठा, पेठ, कव्हा, कोल्हापूर बंधाऱ्याचे कामास मान्यता. धुळ्याच्या बी पी एस स्वामीनारायण संस्थेच्या ग्रामस्थांच्या विकासासाठी जमीन. रमाबाई आंबेडकर नगर, कामराजनगरच्या झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला गती देणार. एम एम आर डी एला जमीन अधिमूल्य उभारण्यास सवलत. केंद्राच्या मिठागरच्या जमिनी राज्य शासनाकडे हस्तांतरित करणार. दुर्बलांसाठी घरांच्या योजनेंना वेग. पालघर जिल्ह्यातील मुरबे येथे बहुउद्देशीय बंदर प्रकल्प जे एस डब्ल्यू इन्फ्रास्ट्रक्चर विकासात्मक. धारावीतल्या अपात्र झोपडपट्टीधारकांसाठी परवडणारी भाडेतत्त्वावरील घरे योजना. धारावी पुनर्वसन प्रकल्पावर जबाबदारी. सेवानिवृत्ती उपादान मृत्यू उपादानाची मर्यादा वाढवून वीस लाख. अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी कृषी स्वावलंबन योजनेचे आर्थिक निकष वाढले, अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ होणार. सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ. जामखेडच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सूतगिरणीला अर्थसहाय्य करणार. राज्यातील होमगार्डच्या भत्त्यात भरीव वाढ, सुमारे चाळीस हजार होमगार्डांना लाभ. नाशिकचे वैद्यकीय पदवी महाविद्यालय व रुग्णालय शासनाच्या अधिपत्याखाली होणार. आयुर्वेदिक युनानी महाविद्यालयातील पदभरतीसाठी निवड समिती.
राज्यातील आणखी सव्वीस I T I संस्थेचे नामकरण. आर्यवैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ. श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर समितीवरील सदस्यांची संख्या वाढून पंधरावर. अधिसंख्याक कर्मचाऱ्यांना एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमापित. बार्टीच्या धर्तीवर बनारटी स्वायत्त संस्था. मेट्रो तीन प्रकल्पग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी मुद्रांक शुल्क सवलत. जिल्हा परिषदेतील दोन हजार पाच नंतर रुजू कर्मचाऱ्यांना एक वेळ पर्याय. पंचगंगा नदी प्रदूषणासाठी सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अद्ययावत करणार. राज्यात विशेष शिक्षक पदाची निर्मिती, चार हजार आठशे साठ पदे. शासन हमी शुल्काचा दर कमी करण्याचा निर्णय, हमी शुल्क माफी मिळणार. अवयवदान व अवयव प्रत्यारोपणासाठी यंत्र जनजागृतीवर भर. माजी न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती दुसरा तिसरा अहवाल स्वीकारला. राज्यातील सैनिकी शाळांसाठी आता सुधारित धोरण. डाळिंब सीताफळ इस्टेट उभारणार, उत्पादकांना मोठा लाभ. महसुली उत्पादन वाढवण्यासाठी मुद्रांक अधिनियमात सुधारणा. हे होतं आजचं मंत्रिमंडळ निर्णय.